सोयाबीन खरेदी केंद्रामुळे खुल्या बाजारातील दर वाढेल, संजय सुद्रुकी. कोरेगाव बाजार समितीत आधारभूत किंमत सोयाबीन खरेदी केंद्राचे उद्घाटन. आधारभूत किंमत प्रति क्विंटल पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये दराने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झाल्याने या केंद्रावर माल घालणाऱ्या शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल. तद्वतच हे केंद्र सुरू झाल्याने खाजगी व खुल्या बाजारपेठेतील सोयाबीन खरेदीचा दरही वाढू शकतो. ही सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने जमेची बाजू आहे, असे प्रतिपादन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेचे संजय सुद्रिक यांनी केले. कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ, मार्केटिंग फेडरेशन व नाफेड यांच्या संयुक्त विद्यमाने येथील बाजार समितीच्या आवारातील खरेदी विक्री संघाच्या गोदामात आज आधारभूत किंमत पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीन खरेदीचा प्रारंभ संजय सुद्रुकी यांच्या हस्ते कोरेगावचे सहाय्यक निबंधक अभिनव थोरात, संघाचे अध्यक्ष शहाजीराव क्षीरसागर, कोरेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कल्याण भोसले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत काटा पूजन करून करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावर्षी जिल्ह्यात शहाऐंशी हजार हेक्टर सोयाबीनची लागवड आहे. हेक्टरी किमान वीस क्विंटल उत्पादन धरले तरी खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन होणार आहे. हे लक्षात घेऊन यंदा जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी सहा केंद्रांना मंजुरी घेतलेली आहे. सातव्या वडूज केंद्राचा प्रस्ताव पाठवला आहे. काल मसूरचे केंद्र सुरू झाले तर आज कोरेगावचे केंद्र सुरू झाले आहे. यावर्षी गतवर्षापेक्षा दुप्पट खरेदी होईल अशी अपेक्षा आहे, असे श्री सुद्रिकी यांनी सांगितले. शहाजीराव क्षीरसागर म्हणाले, गतवर्षी कोरेगाव केंद्राद्वारे सातारा जिल्ह्यात विक्रमी साडेसहा हजार क्विंटल सोयाबीन खरेदी केले होते. यंदा हे केंद्र सुरू करण्यात थोडा विलंब झाला असला तरी आजवर कोरेगाव खरेदी विक्री संघाकडे सोयाबीन विक्रीसाठी दीडशे शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. यंदाही केंद्राद्वारे उच्चांकी सोयाबीन खरेदीचा प्रयत्न केला जाईल. संघाचे संचालक अमरसिंह बर्गे यांनी स्वागत केले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कल्याण भोसले यांनी आभार मानले. यावेळी शासकीय गोदामातील साठा अधीक्षक पूजा गायकवाड, सहाय्यक अंजली थोरात, केंद्रातील हमालांचे प्रतिनिधी गणेश जाधव, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाजार समितीच्या उपसभापती वैशाली भोसले, माजी सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, जयवंतराव घोरपडे, तसेच घनश्याम शिंदे, किशोर नानासाहेब बर्गे, किशोर रामचंद्र बर्गे, खरेदी विक्री संघाचे सचिव राजेंद्र येवले, सुखदेव माने, बाजार समितीचे सचिव संताजी यादव, दोन्ही संस्थांचे संचालक, सोयाबीन उत्पादक शेतकरी उपस्थित होते. आधारभूत सोयाबीन खरेदी केंद्रावर गतवर्षी प्रति एकर दहा क्विंटल सोयाबीन खरेदी करण्यात येत होते. मात्र यंदा एकरी आठ पॉईंट ऐंशी क्विंटल खरेदी मर्यादा केल्याने काही सोयाबीन उत्पादकांनी नाराजी व्यक्त करत ही मर्यादा गतवर्षीप्रमाणे किमान दहा क्विंटल करण्याची आग्रही मागणी जिल्हा उपनिबंधकांकडे केली.
त्या संदर्भातच केंद्र चालू करण्याबद्दल अपेक्षित आहे गेल्या वर्षीपेक्षा निश्चित दुप्पट खरेदी अपेक्षित धरलेली आहे. त्याप्रमाणे सर्व.
शुभारंभ सुद्रिक साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल मी कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या संघाच्या वतीनं व कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सर्वात प्रथम त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते अरुणप्पा माने असतील, किशोरनाना बर्गे असतील, ए आर साहेब असतील, त्याचप्रमाणे कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कल्याणजी भोसले असतील किंवा भोसले मॅडम असतील, यांचंही कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे माजी चेअरमन जयवंतदादा गो घोरपडे, पी सी भोसले व त्यांचे सर्व सहकारी किशोर बर्गे व त्यांच्या सोबत उपस्थित असलेले सर्व सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
सत्कार घ्या की सगळ्यांचा.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असले सुद्रिक साहेब यांचं को कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन शहाजहान क्षीरसागर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे.
फोटो काढ, फोटो काढ.
त्याचप्रमाणे एअर साहेबांचा सत्कार अरुणप्पा माने व कल्याण भोसले यांच्या या या
जाऊ जावा जावा सभापती, अहो जावा की दोघं जावा की. इकडे इकडे.
हे आहेत का? एम ऑफिसचं कोण नाही ना अजून? कोण हे आहेत का? कृषी विभागाचं कोण आहे का?
कृषी विभागाचे, कृषी विभागाचे.
हा, घ्या की, त्यांचं घ्या की मॅडम. या
वकार महामंडळाचे गोदामपाल गायकवाड मॅडम यांचा या यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
मॅडम.
हा सन्मान वैशालीताई भोसले यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती.
अजून कोण नाही ना?
त्याचप्रमाणे आपल्या वेळोवेळी ज्यांचं सहकार्य असतं ते पत्रकार संघाचे व सकाळचे उपसंपादक पांडुरंग बापू भोसले बर्गे
हा,
बरे.
यांचाही कोरेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे. हा सन्मान
बरं, द्या. इकडे आहे, इकडे आहे थोडं.
चेअरमन साहेब यांच्या शुभ हस्ते.
त्याचप्रमाणे तालुक्याचे ज्येष्ठ नेते अरुणप्पा माने यांचाही कोरेगाव तालुका खरेदी उत्तर कृषी उत्पन्न बाजार समिती हां यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे.
संचालक बोरकरांच्या
हा सन्मान बोरकर, संचालक कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघ.
खरेदी
बापू बापू हां बापू चालू
झालं.
बापू सर. त्याचप्रमाणे या ज्या संपूर्ण प्रोसेस आहे हे आपण जो केंद्र चालू करतो त्याला सगळ्यात मोलाचा वाटा ज्यांनी उचलला ते हमाल संघटना, हमाल संघटनेचे जे कोण प्रतिनिधी गणेश जाधव यांचाही या ठिकाणी कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती करतो आपण पुढे येऊन आपला सन्मान स्वीकार करायचा.
या पुढे या.
हां
या सर. आहेत की तर काय आहे तुमचं?
शेतकरी नाव सांगा की.
हे बघा, नवनाथ क्षीरसागर शुभारंभच.
त्याचप्रमाणे आजच्या या मानकरी ज्यांच्या ज्यांच्या हां ज्यांना रजिस्ट्रेशन पहिलं केलंय त्यांचाही कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे.
हा काय या इथे या.
हा सन्मान सुद्रिक साहेबांच्या शुभ.
आपल्या कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीनं आणि अर्थातच त्याला सहकार्य आपलं जे मार्केट कमिटीचं असते त्या माध्यमातून आपण गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात साहेब जवळपास सातशे टनाच्या दरम्यान खरेदी सोयाबीन केलं होतं. यावर्षी थोडं लेट झालं आहे मागच्या वर्षीपेक्षा आणि सोयाबीन लवकर निघालं होतं आणि त्यामुळं लोकांनी बाजारात विक्री केली आहे, परंतु दर गेल्या वर्षीपेक्षा जास्त आहे, चांगला दर आहे आणि जे शेतकरी थांबलेत ते शंभर टक्के आपल्या या खरेदी सेंटरकडे येतील असं नक्की आशावाद आहे. आत्ताच मला वाटतं एकशे चाळीसच्या दरम्यान नोंदणी ऑलरेडी झालेली आहे आणि ते आजपासूनच मेसेज काल दिल्यानंतर आज लगेच त्याची सुरुवात झालेली आहे, लोक यायला लागले आहेत. आज आजच्या दिवसाचा बऱ्यापैकी खरेदी आजच्या दिवसातच होईल. यावर्षी चांगली गोष्ट अशी आहे की बारदान बऱ्यापैकी सुरुवातीलाच उपलब्ध आहे. गेल्या वर्षी साहेब ज्यावेळेला आदरणीय मंत्री मकरंदजी आबासाहेब आणि रामराव साहेब आले त्यावेळेला इथं उभं राहायला जागा नव्हती आम्हाला, हा सगळं भरलं होतं मोकळ्या सोयाबीनने, एक बारदानच नव्हतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी येत होत्या. अर्थात नाफेडच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया चालते. योगायोगानं नाफेडच्या वार्षिक सभेला गेलो होतो दिल्लीला आणि मला बोलण्याची संधी मिळाली, त्यामुळे मी तिथं हा विषय मांडताना मांडला होता की एका टक्क्यामध्ये ज्यावेळेला ह्या संस्था काम करतात त्यावेळेला हा सगळा विषय त्यामध्ये बसत नाही. किमान दोन टक्के तरी तुम्ही या वर्षीपासून करावं. विचारार्थ त्यांनी घेतलं, मला माहित नाही निर्णय अजून झाला का नाही, परंतु ते विचारार्थ घेतलं होतं. अनायसे नाफेडच्या जॉईंट एम डी पदावर आमचे जामनेरकरच आहेत, आमचे विजयराव कनसेंचे चिरंजीव जॉईंट एम डी आहेत नाफेडचे, आणि त्यामुळे तो एक विषय होता. परंतु ही प्रक्रिया दरवर्षी आता शेवटी शासन स्तरावर होते. आदरणीय डी डी आर साहेब असतील, ए आर साहेब असतील, या मंडळींचाही सातत्यानं पाठपुरावा असतो. डी एम ओच्या सोबत पॅरलली डी डी आर साहेबांचं सतत त्या ठिकाणी म्हणजे मधली प्रक्रिया जरी नव्हती तरी साहेबांचा फोन असायचा, कुठपर्यंत आले तुम्ही, इंटरेस्टेड आहे ना, यावर्षी पण घ्या त्यामध्ये भाग, संघाने ही खरेदी सेंटर सुरू करा, असं आदरणीय सुधीर साहेबांचं अर्थात कोरेगाव तालुक्यामध्ये काम केलं असल्यामुळं त्यांना सगळं सगळी यंत्रणा माहिती आहे आणि म्हणून आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या काळजीपोटी त्यांचाही सातत्यानं पाठपुरावा आपल्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये होता. मी साहेब आज म्हणजे अगदी आपलं स्वागत करताना निश्चित अशा आदरानं करेल की आपण नुसता एक फोन आपल्याला केला आणि आपण इतका वेळ काढला. काल मी फोन केला तेव्हा साहेब होते कलेक्टर ऑफिसला, साहेबांच्या समोरच मला म्हटलं की कलेक्टर साहेबांना घेऊ का, आणू का, म्हणलं लगेच आणा, काहीच अडचण नाही, जुळलं असतं. फक्त आज व्ही सी वगैरे काहीतरी असल्यामुळे त्यांना आज वेळ नव्हता आणि आपलं नियोजित ठरलं होतं, मेसेज गेले होते. त्यामुळे आजच्या दिवशी आमचे कलेक्टर म्हणजे ते जिल्ह्याचे कलेक्टर आहेत, परंतु आमचे कलेक्टर सुधीर साहेबांच्या हस्ते हा शुभारंभ झाला. आदरणीय थोरात साहेब इथं उपस्थित राहिलेत, यार साहेब तुमच्या गो गोडाऊन प्रमुख इथं उपस्थित आहेत. आपण डी एम ओना पण सांगितलं होतं, शेती अधिकारी पण येतो, वन्यजीवांची व्ही सी काहीतरी चालू आहे. तर सगळ्यांच्या सहकार्यानं खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण चांगल्या पद्धतीने याही वर्षी जितका येईल शेतकरी, आता अर्थात काय नाही, खटामधून सुद्धा शेतकरी आपल्याला येतात आपल्याकडं, मी फक्त कोरेगावातले येतात अशातला भाग नाही, आणि त्यामुळं याही वर्षी तेवढंच खरेदी होईल किंवा त्यापेक्षा जास्त खरेदी करून उच्चांकी खरेदी कशी करता येईल हा भाग निश्चितपणे यावर्षी आम्ही संघाच्या वतीनं तो प्रयत्न आमचा निश्चितपणे राहील, एवढंच मी आपल्याला आश्वासित करतो. आपण आलात, वेळ दिलीत, दोघांनी वेळ दिलीत, त्याबद्दल आपल्या दोघांचे मी धन्यवाद दोघांना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपण काही दोन शब्द बोला.
एक दोन सत्कार
सरांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोला.
दोन दोन सत्कार हां, दी दी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे संचालक किशोर रामचंद्र बर्डे
राहिले का? काय की
आणि कोरेगाव तालुका नगरपंचायती माजी उपनगराध्यक्ष किशोर नानासाहेब बर्डे.
मी म्हणलं आपलं असल्यावर कशाला करा. यानंतर सुधीर साहेबांना विनंती करतो की आपण थोडंसं दोन शब्द मार्गदर्शन द्यावं.
आज केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन, नाफेडच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशन यांच्या वतीनं आणि खरेदी विक्री संघाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्राचा शुभारंभ आत्ताच आपण केलेला आहे. त्यानिमित्त उपस्थित सर्वच मान्यवर, विशेषतः बाजार समितीचे सर्व पदाधिकारी, सचिव, खरेदी विक्री संघाचे चेअरमन शहाजी अण्णा आणि त्यांचे सर्व सहकारी आणि सर्वच उपस्थित शेतकरी. खरं तर केंद्र सुरू करणं म्हणजे इथं किती माल येईल त्याच्यापेक्षा केंद्र चालू झाल्यामुळं बाजारात मार्केटमध्ये सुद्धा ॲटोमॅटिक बाजार वाढतात आणि त्याचा फायदा अप्रत्यक्ष शेतकऱ्यांना होत असतो. म्हणजे केंद्र सुरू करण्यामागची भूमिका हीच आहे की मिनिमम सपोर्ट प्राईसपेक्षा किमान तेवढा दर शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून यावर्षी पाऊस जादा असल्यामुळे आणि शासकीय पातळीवर निर्णय प्रक्रियेमध्ये थोडासा विलंब जरी झालेला असला तरी आपल्याकडे जवळपास शहाऐंशी हजार जिल्ह्यामध्ये शहाऐंशी हजार हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाल्याची आकडेवारी आहे आणि अगदी वीस क्विंटल प्रति हेक्टरी म्हटलं तरी तेवढ्या प्रमाणामध्ये सोयाबीन या ठिकाणी उत्पादित झालं असं गृहीत धरलं तरी काल जिल्हाधिकारी साहेबांसमोर पण मिटिंग झाली, म्हणजे सेक्रेटरी सरांची ऑनलाईन व्हिजिट होती त्या संदर्भातच केंद्र चालू करण्याबद्दल. तर अपेक्षित आहे गेल्या वर्षीपेक्षा नक्कीच दुप्पट खरेदी अपेक्षित धरलेली आहे, त्याप्रमाणे सर्व नियोजन झालेलं आहे. गेल्या सीझनला ज्या अडचणी आल्या त्या ह्या हंगामामध्ये येणार नाहीत, त्या दृष्टीनं अगदी मुख्य सचिव महोदयांच्या लेवलवर सुद्धा मिटिंग होत आहे आणि शासन स्तरावरही त्याबद्दल दखल घेतली जाते, त्यामुळे यावेळेस तो प्रश्न येणार नाही. फक्त माझं शेतकऱ्यांना विनंती एकच आहे की एफ ए क्यू दर्जाचा माल इथं यावं आणि आपली एजन्सी म्हणून काम करत असताना निकषाचं उल्लंघन होणार नाही ह्या पद्धतीत आपणही जर ते चालवलं आणि निश्चितपणाने गेल्या वर्षी आपण एवढी खरेदी करूनही एकही रिजेक्शन किंवा कुठं काही झालेलं नाही, त्याच पद्धतीत यावर्षी काम करणं अपेक्षित आहे. तसं होईल. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे. मी यार असताना पहिल्यांदा कोरेगावमध्ये आपण किमान आधारभूत केंद्र चालू केलं आणि सतरा अठरामध्ये सोयाबीन आणि त्यानंतर हरभऱ्याचं पण चालवलं आणि त्याच्यानंतर आता जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी मी पदभार घेतल्यानंतर आपण जिल्ह्यामध्ये सहा केंद्र चालू केली होती गेल्या वर्षी पण, आणि यावर्षी पहिल्या टप्प्यात आता सहा केंद्रांना मान्यता मिळालेली आहे. सातव्या केंद्राचा वडूजची पण मागणी आल्यामुळे तोही प्रस्ताव आपण दिलेला आहे, तर तो मंजूर व्हायला वेळ लागेल. याच्यामध्ये चेअरमन साहेब जरी म्हटले असले तरी प्रॉफिट हा संस्थेला कमी होत असेल किंवा होत नसेल, पण शेतकऱ्यांना निश्चितपणानं ते फायद्याची गोष्ट आहे. तो अप्रत्यक्ष लाभांश तुमच्या संघाच्या वतीनं जातो असं म्हणायला हरकत नाही. जरी तुमच्या थ्रू गेला नाही तरी क्विंटल मागे तीनशे चारशे रुपये जरी जादा मिळाले तर तो फार मोठा फरक शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्याचा परिसरातील आणि सगळ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा या निमित्तानं मी आवाहन करेल. आणि या केंद्राला चांगल्या पद्धतीत म्हणजे पथकं पण निर्माण केलेली आहेत, व्हिजिट होत राहतील, त्यानुसार आपण चांगलं चालवतात आहात, पण तरी पण दक्षता घेणं आपलं काम आहे, त्यामुळे दक्षता घ्यावी आणि कुठल्याही गालबोट लागणार नाही किंवा कुठेही आपल्यावर केंद्र चालून काहीतरी चुकीचं झालं असं म्हणण्याची वेळ येणार नाही, अशा पद्धतीत कर्मचाऱ्यांनी काम करावं असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. माझा या ठिकाणी मला बोलवलं, माझं उद्घाटन केलं त्याबद्दल आपलंही सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲव्हरेज का कमी केलं? एकरी ॲव्हरेज का कमी केलं?
एकरी आपलं बावीस क्विंटल आहे ना?